घनसावंगी येथे सकल मराठा समाजाची महत्त्वाची बैठक संपन्न. जालना घनसावंगी येथे तहसीलदार योगिता मॅडम खटावकर यांच्याशी कुणबी नोंदी शोधीचा तपशील, कुणबी प्रमाणपत्राच्या बाबतीत प प्रक्रिया, निश्चित खर्च व कायमस्वरूपी नोंद शोधणे, स्वतंत्र कक्षाची निर्मिती करणे असे विविध विषयावर सविस्तर अशी समाधानकारक चर्चा पार पडली. त्यानंतर महाभूमी अभिलेख कार्यालयामध्ये अनुपस्थित अधिकारी व कर्मचारी यांच्यामुळे आवश्यक ती माहिती मिळत नसल्याने आम्ही ठिय्या मांडून बसलो व नंतर तातडीने कर्मचारी सपकाळ उपस्थित झाले व त्यांनी आतापर्यंत सापडलेल्या नोंदीचा अहवाल व नमुना नंबर तेहतीस चौतीस उपलब्ध नसल्याचा जिल्हाधिकारी यांना दिलेला अहवाल आम्हाला दिला. तालुक्यात कोणाला कुणबी नोंद संदर्भात अथवा प्रमाणपत्राच्या बाबतीत काही अडचण असतील तर मदतीसाठी आपण सध्या सात मराठा सेवकाची नावे खालीलप्रमाणे जाहीर केलेली आहे. त्यात वकील, महाई सेवा केंद्र चालक व अनेकांच्या संपर्कातील बांधव अशांचा समावेश आहे. यामध्ये अजून सर्कलवाईज मरा मराठा सेवकांची नावे ॲड केली जातील अशी माहिती SB NEWS MAHARASHTRA चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना ज्ञानेश्वर उडाणे यांनी दिली आहे. ते काय म्हणाले ते पाहूया. SB NEWS MAHARASHTRA चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब जाधव पाटील, जालना.
अ, घनसावंगीची एक महत्त्वाची बैठक मराठा समाजाची आज नरसिंह मंगल कार्यालय येथे पार पडली आणि त्यानंतर आम्ही सर्व बैठक अ, आटोपून काही मागण्यांचं निवेदन घेऊन तहसीलदार मॅडम यांना भेटलो. अ, मराठा समाजामध्ये अ, जो अ, आत्ता जो यशस्वी लढा झालेला आहे मनोजदादा यांच्या नेतृत्वात आणि त्या अनुषंगानं कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठीचा पाठपुरावा करण्यासाठी काही अ, प्रश्न घेऊन अ, त्याची उत्तरं अ, किंवा त्याचं शंका निरसन करण्यासाठी आज माननीय तहसीलदार मॅडम योगिता अ, मॅडम खटावकर यांना आम्ही भेटलोत आणि त्यांना एक मागण्यांचं निवेदन दिले. ते मागण्यांचं निवेदन असं आहे की अ, कुण- मराठा समाजास कुणबी प्रमाणपत्र मिळण्याच्या धर्तीवर विविध मागण्यांची पूर्तता करण्याबाबत कुणबी नोंद शोधण्याची कार्यवाही कायमस्वरूपी व निरंतर चालू ठेवण्यात यावी व त्यासाठी आवश्यक असलेले अतिरिक्त कर्मचारी नियुक्त करण्यात यावेत, ही प्रामुख्याने मागणी आपण आज केलेली आहे. कुणबी प्रमाणपत्र वितरित करण्यासाठी स्वतंत्र कक्ष स्थापन करण्यात यावा. कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस जाहीर करावी, जेणेकरून ती सर्वांना माहीत होऊन त्यासाठी लागणारी कागदपत्रे व खर्च सगळीकडे समान राहील, याबाबत कार्यवाही करण्याची एक प्रामुख्याने मागणी आपण त्यात अ, आज टाकलेली आहे. शोधलेल्या कुणबी नोंदीचा तपशील गावनिहाय माध्यमातून प्रसिद्ध करणे किंवा प्रत्येक ग्रामपंचायत त्याची माहिती प्रसिद्ध करणे, तसे तसेच जिल्हाधिकाऱ्याच्या ऑनलाईन पोर्टलवरती उपलब्ध करून देणे, याबाबतीत आम्ही माहिती घेतली. आतापर्यंत तालुक्यामध्ये जवळपास अ, चिंचोलीमध्ये दहा, ढाकेफळ चार, घनसावंगी बारा आणि बोलेगाव तीन इतक्याच नोंदी सापडलेल्या आहेत. त्यातील एकोणीस नोंदी या महसूल विभागातल्या आहेत, तर पंधरा नोंदी या भूमी अभिलेख विभागातल्या आहेत आणि या नोंदीपैकी फक्त दहाच नोंदी या ऑनलाईन जिल्हाधिकाऱ्याच्या पोर्टलवर आहेत अशी माहिती आम्हाला मिळाली. राहिलेल्या सर्व नोंदी जिल्हाधिकाऱ्यांच्या पोर्टलवर ऑनलाईन पाच फेब्रुवारीत होतील अशी मॅडमनी अ, त्या ठिकाणी माहिती दिलेली आहे.
कुणबी नोंद संद-, अ, नोंद शोधणे संदर्भात मोडी, उर्दू व फारसी भाषेतील अभ्यासक कायमस्वरूपी उपलब्ध करून देण्याची मागणी होती. त्याचा देखील पाठपुरावा मॅडमनी आताच अ, कलेक्टर ऑफिसला बोलून केलेला आहे आणि पाच तारखेपासून आपल्यासाठी अभ्यासक नियुक्ती केले जातील असंही त्यांनी सांगितलंय. कुणबी नोंदी संदर्भात नमुना नंबर तेहतीस आणि चौतीस उपलब्ध का नाहीत असाही आपण त्याच्यामध्ये, अ, त्याचा खुलासा मागितला होता, पण त्याचा खुलासा आपण महाभूअभिलेख कडून आता, अ, लगेच यानंतर घेणार आहोत. अ, अशा सविस्तर मागण्या आहेत आणि याबाबतीत अ, जरी मराठा समाजाला आपल्या नोंदीच्या संदर्भात प्रमाणपत्र मिळण्याच्या संदर्भात काही अडचण असली तर आपण सध्याच्या घडीला माहिती देण्यासाठी एक सहा बांधवांना आपण, अ, त्या ठिकाणी त्यांचे नाव आणि नंबर, अ, प्रसिद्ध करणार आहोत. त्यांना तुम्ही संपर्क करू शकता. यामध्ये एक वकील बांधव, एक महाई सेवा केंद्र चालकवाले आणि जे वेळ देऊ शकतील असे बांधव आहेत. ते काही कोणी टीम नाहीत, कोणी नाही, फक्त, अ, एखाद्याला अडचण असेल आणि त्यांना जर लक्षात येत नसेल की कशा पद्धतीने आपण प्रमाणपत्र घेतलं पाहिजे, मिळवलं पाहिजे, नोंद कुठं शोधली पाहिजे, कुठले कागदपत्र शोधली पाहिजे, यासाठी आपण एक प्रायोगिक तत्वावर आपण एक पाच ते सहा लोकांना हे काम आपण दिले की त्यांनी समाजासाठी वेळ द्यावा. ते सो खर्चाने वेळ देतील, माहिती सांगतील. अ, याच्या व्यतिरिक्त ज्यांना ज्यांना माहिती त्यांनी सर्वांनी सांगावी, पण कायमस्वरूपी काम करण्यासाठी काही माणसं असावेत ज्यांनी, अ, जे स्वतः वेळ देऊ शकतील, असे एक पाच सहा लोकांचे नावं आपण त्यानंतर आपण प्रसिद्ध करू आणि सोशल मीडियावर देखील ते नावं, अ, टाकून देऊ. पण ज्यांना कोणाला अडचण असेल, स्वतंत्र कक्ष थोड्याच दिवसात तहसील कार्यालयामध्ये उपलब्ध होईल, त्या कक्षामध्ये आपण संपर्क साधावा आणि जास्तीत जास्त कुणबी नोंदी, अ, आणि प्रमाणपत्र आपल्या पदरात पाडून घ्यावी या अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.